आई अहो, आमच्या लग्नासाठी पंधरा दिवसांची सुट्टी घेतली ना ऑफिसमधून, त्यामुळे आता अचानक वर्कलोड खूप वाढलाय.
अहो.
हो, आम्ही आता तीन चार महिन्यानंतर जाणार आहोत हनीमूनला.
नैनितालचं सांगा ना.
नैनिताल, नैनितालला जाणार आहोत. हो, हिच्याशी बोलताय? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, काळजी घ्या, बाय.
अहो ऐका ना, आपण एखादी रील करूया सोशल मीडियावर टाकायला.
काय ग? आपल्या लग्नाची रील केली ना आपण आता सोशल मीडियावरती अपलोड, मग आता अजून कोणती?
तशी नाही हो, एखाद्या ट्रेंडिंग सॉन्गवर वगैरे असं करूया.
म्हणजे डान्स बिन्स करतात ते कॅज्युअल रील्स वगैरे तसं? नाही नाही, मला नाही जमणार बाबा. पण तू छान डान्स करतेस ना, तू कर ना रील्स वगैरे.
नाही हो, मला तुमच्यासोबत करायची आहे.
नाही ग, मला कॅमेरा समोर आला की नर्वस व्हायला होता आणि मी कसा दिसेन मग तुझ्यासोबत कॅमेरा समोर?
अहो आजकाल सगळेच नवरा बायको सोबत रील करतात.
करत असतील, चांगलं आहे, पण त्यांना करता येत असेल का कॅमेरा फेस? मला नाही जमत. पण आहे ना, आपण आता फिरायला जाऊ ना, तेव्हा तिथे छान फोटोज काढू आणि ते फोटोज अपलोड करू, ठीक आहे?
अहो सोशल मीडियावर आपण एकत्र रील नाही केल्या ना तर माझ्या मैत्रिणींना वाटेल तुमचं प्रेमच नाहीये माझ्यावर.
असं कुठे असतं?
हो, आजकाल नवरा बायको खुश आहेत की नाही हे सोशल मीडियावरूनच कळतं. त्याच्यात आपला अरेंज मॅरेज आहे म्हणून तुमचं कदाचित प्रेम नसेल माझ्यावर. तुम्हाला नसेल आवडत हे सगळं.
मी ऑफिस लॉग इन करतो, आपण बोलूयात ह्यावरती. हं? संपलं ग माझं ऑफिस. काय ग? हिला मी सकाळी सोशल मीडियावर रील करायला नाही म्हणालो तर राग आला असेल का? काय ग, तुला मी ते सकाळी सोशल मीडियाचं म्हणालो तर तुला राग आला का ग?
नाही नाही.
तुझी तब्येत बरी आहे ना? काय झालं?
अहो मी तुम्हाला हाक मारणारच होते. मला ना पिरियड्स आलेत. अ, आज आपण बाहेर ना जेवण मागवूयात का? मी किचनमध्ये उभीच नाही राहू शकत, खूप दुखतंय हो.
नाही, माझ्या बहिणीला जेव्हा पिरियड्स यायचे ना तेव्हा तिचा त्रास बघितलाय मी, त्यामुळे मी समजू शकतो तुला.
अ, नाही तर तुम्ही मला एक अर्धा तास द्या, माझा त्रास थोडा कमी झाला ना की मी लगेच जेवण बनवते.
बर. ए चल जेवायला चल, गरम गरम जेवण रेडी आहे.
अहो तुम्ही कशाला जेवण बनवलं?
मला माझं प्रेम असंच व्यक्त करता येतं.
सॉरी.
गप ग, चल जेवायला. आमचा संसार सुखाने सुरू आहे, तो सोशल मीडियावरती दाखवण्याची गरज नाही.